एकीचं नाव जरी आणि एकीचं नाव मरी. ह्या 9 बहिणी, या 7 जणी देवळात असतात आणि दोघी जणी शिवावर नेऊन सोडावं लागतं. पोतराजाचं तिचं इतकं काही नातं जवळ आहे, ते झाल्या झाल्या मुलगा तिच्या नावावर सोडून देतो. त्यांनी आईचा गाडा हा केसांनी वाढलेला आहे. पोतराजाने आईचा गाडा केसांनी वाढला. आता तर ती बादशाला खबर दिली की गवळी लोक पिसळे माणसं कापायला लागली. मग ते धरणं आलं, पहिली मोगलाईचं राज्य धरणं आलं म्हणजे पकडायला आले दैवाला, समाजाला. आता ते दैवाला कळालं की बा आता आपल्याला धरणं येणार आहे धराला.
मग तिला असाच एकदा राग आलता. मग ती गावाच्या बाहेर निघून चालली होती. हिरवी साडी, कपाळाला कुंकू, टिळा, केस मोकळे सोडलेले. तर तिचा अकराळ विकराळ रूप घेऊन आई गावाच्या बाहेर चालली होती.
देवी गेली असं जर करत मला जेटा लेक जेटी सुंदर बळी देत असेल तर मी हे वार थांबवतो.
आईसमोर जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. ती जेव्हा आई बाहेर जात होती तर म्हशींनी आईच्या भोवती चारी साईडनी वेढा घातला म्हशींचा. पण लक्ष्मी आई ती लक्ष्मी आई, तिच्याकडं म्हणजे ती आदी माया, आदिशक्ती. तर मग लक्ष्मी आई तिथून गायब झाली आणि म्हशीच्या पायाच्या नखात गेली. आपल्या वीरशैव लिंगायत गवळी समाज अहिल्यानगर यांच्या वतीने आयोजित त्रिवार्षिक लक्ष्मीआई यात्रा उत्सव 2025 या पवित्र सोहळ्यासाठी आपण सर्वजण आज एकत्र जमलो आहोत. हीच आपली ऐक्याची आणि परंपरेची जिवंत साक्ष आहे. 3 वर्षातून एकदा येणारी ही लक्ष्मीआई यात्रा पौष शुद्ध तृतीया, वार मंगळवार, दिनांक 29/12/2025 व 30/12/2025 रोजी मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने संपन्न होत आहे. या सोहळ्यात आपण केवळ परंपरेचे क्षण अनुभवत नाहीत, तर लक्ष्मीआई यात्रा उत्सव का साजरी केली जाते, ती 3 वर्षातून एकदाच का येते आणि तिच्या मागील श्रद्धा व इतिहास काय आहे हेही जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम या पवित्र कार्यक्रमाची सुरुवात कुंभाराच्या घरातून लक्ष्मी आईची मूर्ती बनवून केली जाते. त्यानंतर गोडळकरांच्या घरात लक्ष्मी आईला विधीपूर्वक सजवण्यात येते व लक्ष्मी आईची आरती करून मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने यात्रेला सुरुवात होते.
सांगितलं का?
म्हणणे बा आपण तिथं कासा जेवतो. आता पूर्वी तिथं कासा जेवतो, तिथं म्हणजे ते वाऱ्यावाले, हे आईचे वारे होते त्यांच्या घरात. जुने गोडळकर, गोटराम गोडळकर, नाना गोडळकर, हे जे असे जुने वाऱ्यावाले होते. तर दैवाने ठरवलं बाबा ते वाऱ्यावाले आहे, तर तिथून आणायची त्यांच्या घरी आई नेत्यात. मग तिला साडी चोळी काय असेल ते तिचं सगळं साजबीज घालून तिला सगळं सजून बिजून लंगोट्याच्या डोक्यावर देऊन वाजीत गाजीत मंदिरात आणतात.
श्रद्धा, उत्साह आणि भक्तिभावाच्या वातावरणात लक्ष्मीआई यात्रा उत्सवाला मंगल प्रारंभ झाला. ज्या ज्या घरासमोर आई आली त्या क्षणी घरासमोर रंगीबिरंगी रांगोळी काढून लोक भक्तिभावाने तिचं स्वागत करत होते व त्या घरातील लोक आनंदाने बाहेर येत आईचं पूजन करून भक्तिभावाने स्वागत करत होते. त्या क्षणी एकच भावना सर्वत्र दिसत होती, आपली आई आपल्या दारी आली आहे. माता भगिनींनी ओटी भरून आणि आरती करून आईचं स्वागतच केलं. डोक्यावर लक्ष्मी आईची मूर्ती घेऊन निघालेली ही मिरवणूक जेव्हा संपूर्ण परिसरातून जात असताना समाज बांधव मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले. तसेच ज्या घरातून आईची मिरवणूक निघते त्या घरापासूनच जेवणासाठी लागणारं साहित्य भक्तिभावाने मिरवणुकीसोबत घेतलं जातं.
तर ती पोतराजाची जबाबदारी असते, तो गाडा ठेकाण्यापर्यंत फार शिवापर्यंत जाऊस तर ती पोतराजाची जबाबदारी असते. आणि पोतराज म्हणजे पोतराजाचं आणि तिचं इतकं काही नातं जवळ आहे, ते झाल्या झाल्या मुलगा तिच्या नावावर सोडून जसं आपण बाबा लक्ष्मीला हाल्या सोडतो किंवा एखादी जाणे करतो, तसं पोतराजाला कधी त्याला एखादा मुलगा सोडावाच लागतो तिच्या नावाने. मग त्याची कटिंग नाही करायची, त्याची जट वाढवून द्यायची आहे. त्यांनी आईचा गाडा हा केसांनी वाढलेला आहे.
ज्या ज्या वेळी आईची मिरवणूक घरासमोर आली त्या त्या वेळी लोकांनी आनंदाने फटाके फोडून आईचं जल्लोषात स्वागत केलं.
तर आपण म्हणतो की लक्ष्मी आईचं आणि आपलं नातं काय नेमकं, जवळचं नातं काय? <clears throat> तर आख्यायिकेनुसार पूर्वीच्या काळी लक्ष्मी आईला खूप जनावरांचा बळी दिला जात होता. तर मग तिला असाच एकदा राग आलता. मग ती गावाच्या बाहेर निघून चालली होती. हिरवी साडी, कपाळाला कुंकू, टिळा, केस मोकळे सोडलेले. तर तिचं अकराळ विकराळ रूप घेऊन आई गावाच्या बाहेर चालली होती. सर्व लोकांनी तिला बघितलं, पण लोक एकमेकांना म्हणत होते की आईला आता आपल्याला थांबवायचं आहे गावाच्या बाहेर जाण्यापासून. पण आईसमोर जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. तर ती अशीच चालली होती. मग अशीच चर्चा पसरली. म्हशी चरत होते गवळ्याचे माणसं, त्यांच्याकडं म्हशी होत्या व ते गावाच्या वेशीपाशी म्हशी चरत होते. तर मग त्यांच्याकडं अशी गोष्ट गेली की काही करून आपल्याला आईला गावाच्या बाहेर जाण्यापासून अडवायचं आहे. मग त्यांनी असं केलं की जेव्हा आई बाहेर जात होती तर म्हशींनी आईच्या भोवती चारी साईडनी वेढा घातला म्हशींचा. पण लक्ष्मी आई ती लक्ष्मी आई, तिच्याकडं म्हणजे ती आदी माया आदी शक्ती. तर मग लक्ष्मी आई तिथून गायब झाली आणि म्हशीच्या पायाच्या नखात गेली. मग नखात गेली, मग शेवटी गवळ्याच्या माणसांनी तिला घरी आणलं म्हशींना. मग रात्री संध्याकाळचा टाइम झाला व म्हशी पिळत होते. तर मग म्हशी पिळता पिळता आईने बघितलं आतून, अरे इथं तर दूध आहे, दूध म्हणजे अमृत, यांच्या घरी दूध दही आणि याचा उल्लेख तर अमृताशी केलेला आहे. यांच्या घरात ना काही <clears throat> कोणत्या प्राण्यांचा बळी जातोय ना काही मांसाहार आहे, हे एकदम पवित्र घर. तर मग आई तिथं प्रकट झाली आणि म्हणली की तुला काय पाहिजे माग. मग जो माणूस म्हशी पिळत होता तो असं म्हणला की आई तुम्ही गावाच्या बाहेर जाऊ नका, तुम्ही इथेच थांबा, आम्ही तुमची माफी मागतो, तुम्ही इथेच थांबा. मग त्या क्षणी आईचं तिथं मंदिर बांधण्यात आलं. ज्या क्षणी आई तिथं प्रकट झाली, ज्या जागेवर आई तिथं प्रकट झाली त्या ठिकाणी आईचं एक मंदिर बांधण्यात आलं. मग अशा प्रकारे आपलं आणि लक्ष्मी आईचं नातं आहे की आपण म्हणतो लक्ष्मी आईचं आपलं नातं काय नेमकं. तर आख्यायिकेनुसार अशी कथा आहे.
त्यानंतर आई लक्ष्मीची विधिपूर्वक मंदिरात स्थापना करण्यात येते.
म्हणजे त्या मूर्त्या सात आहे. हे एकंदर नऊ बहिणी आहे या. दोन शिवाला गेल्या, मंदिरात किती आहे? सात.
बरोबर.
हा. दोनच मूर्त्या दिसत्या, एक जरी आणि एक मरी, जराईन मराई. ह्या नऊ बहिणीतून दोघी शिवाला आहे आणि सात मंदिरात आहे.
आता रात्रीचं 1 वाजलाय आणि सगळे लोक इथं देवाचे गाणे म्हणताय. एक ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. सगळेजण प्रत्येक वेगवेगळी मदत करताय आणि खूप मस्त आईचे गाणे म्हणताय. देवाचं वातावरण एकदम भक्तिमय वातावरण झालं.
मग आपण जो पाट घागरी काढतो हे त्यांना अभिषेक आहे. हा हेल आहे, त्याला हेल म्हटलं जातं. हेल म्हटलं.
तसेच मंगळवारच्या दिवशी लक्ष्मी आईच्या घागरीची मिरवणूक पहाटे निघली.
ही सेवेला साऱ्या सवाष्णी घरोघरच्या गोळा होतात. मग त्या घागरी वाजीत गाजीत त्यांना हेल घालावा लागतो.
ही मिरवणूक एकदम भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरी केली गेली. फटाकडे फोडले गेले व लोक नाचत गाजत उत्सवात सहभागी होत गेले, ज्यात संपूर्ण वातावरण भक्ती आणि आनंदाने भरून गेले.
आईला प्रदक्षिणा किंवा त्यांची काही येडा फेडा आई तू घेऊन जा गाड्यात घालून शेवाला. मग इथं त्याला चक्कर मारतात आईला की बाबा आई यांची जी काय दुखणे पाहणे तुझ्या गाड्यात घालून घेऊन जा. असं.
देशी शहर विजापूर बादशाह मध्ये नाम कीर्ती फार. आम्ही गवळ्याचे मूळ घर, राहत होतो आनंदात फार. तेच विजापूर संकट आले, संकट एकाएकी सुटलं वार भयंकर. मरू लागले गुरु वासर, माणसे मुले मेली फार फार. चिंता पडली सगळ्यांना थोर. देवी आई संकट निवार, देवी सपरात सांगे विचार. जेठा लेक जेठी सून असेल गारवार, त्याचा बळी मला दिला तर निघून जाईल इथून दूर. असं ऐकून स्वप्नाचा प्रकार समस्त बसून करते विचार. आईला बळी कुणाचा देणार? कोंगडवाला नागुजी बोले दैवा समोर, माझी जेठी सून आले गायवार गरवार, मुलगा सून मरणास तयार. मी जत्रेस तुम्ही बांधा कंबर. ताबडतोब ठरला जत्रेचा विचार. होता उजेडलेला मंगळवार, पहाटचे वाजले होते 4. कोंगडवाला नागोजीने शास्त्र घेऊन आपल्या हाताने माणसाचे बळी दिले दोघे जण. गर्भ सुनेचा चिरून मुडके ठेवले पूजून. सांग भले उच्चारून कूच केले देवीच्या मनात, तितक्यात एक खबर दिली.
तिथं हवा संचारते. ज्या टायमाला पाटळ एकदा आरती झाली, ज्याच्या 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 अंगामध्ये तिथं वास आहे म्हणतात ना, ते त्या टायमाला तो संचार तयार होतो. आणि ते किती थोड्या वेळ असत, आली कुठून गेली कुठून, डोळ्याचं पात नाही लावून देत तर ते समाप्त होतं. त्या तेवढ्यापुरतं तेवढी ती भेट द्यायला येणार. असं असतं ते वाऱ्याची बी गंमत. ती एक हवा असते, तेवढ्या तेवढ्या वेळात ती हवा परत जसं ना तसं. मग म्हशी ती आईला प्रदक्षिणा किंवा त्यांची काय येडा पेडा आई तू घेऊन जा गाड्यात घालून शेवाला. त्यांना काही रोग राई, काही दुखणं भाणं, आपण म्हशी आल्यानंतर आंबेल त्याला शिपडतो त्यांच्यावर. हो मग हा हा मग इथं त्याला चक्कर मारतात आईला की बाबा आई यांची जी काय दुखणे भाणे तुझ्या गाड्यात घालून घेऊन जा असं. हा, त्याच्यामुळं म्हशी.
व पहाटे आरती संपल्यानंतर लगेच म्हशी पळवण्याचा कार्यक्रम सुरू होतो.
या कार्यक्रमात स्वादिष्ट आणि उत्तम प्रकारचे जेवण दिले जाते, जसे की पुरी, गुळवणी, कोशिंबीर, आंबील खिचड्या अशा रुचकर पद्धतीचे पदार्थ सर्व उपस्थित लोक श्रद्धेने आणि आनंदाने या जेवणाचा आस्वाद घेतात.
की बा आपण लक्ष्मी आईची जत्रा का करतो, बरोबर. पूर्वीच्या काळात असं होतं, हे विजापूरला राहत होते. तिथं असं वारं सुटलं, वारं म्हणजे जनावरं मरू लागले, लहान मुलांना वांत्या धाळ वांत्या सुरू झाल्या, असं बराचसा काही त्रास व्हायला लागला, गुराढोरांना त्रास व्हायला लागला. मग आई लक्ष्मी आई आपल्या एका व्यक्तीच्या स्वप्नात गेली की बा तिने त्यांना सांगितलं, दृष्टांत दिलं. काय दृष्टांत दिलं की बा हे जर थांबवायचं असन तर जेठा लेक आणि जेठी सून तुला बळी द्यावा लागेल. लेक म्हणजे थोरला लेक, थोरला मुलगा आणि थोरली सून, ती बी गरोदर सून असन. त्या पंगडवाल्याच्या स्वप्नात देवी गेली, असं जर करत मला जेठा लेक जेठी सून जर बळी देत असेल तर मी हे वारं थांबवते. तर मग तो झोपीमध्ये दचकून सकाळी उठला आणि मग त्यांनी समाज गोळा केला. तर दैवाच्या कानावर घातलं, बाबा असं असं मला सपन पडलं, माझ्या स्वप्नात असं असं आलं, देवी आई तर असं असं म्हणती. मग सर्व दैव बसलं, दैव म्हणले बाबा ठीक आहे, मग जटा लेक जेठी सून कोणाची द्यायची? तो म्हणला बाबा माझी तयार आहे म्हणला, माझी जटा लेक जेठी सून, माझी सून बी गरोदर आहे, ती मरणास तयार आहे म्हणले, तर तुम्ही जत्राची तयारी करा म्हणला.
बर, जत्राची तयारी करा, त्या पंगडवाल्यांनी सांगितलं दैवाला. तेव्हा सांगळ्या बाणी सांगताना सांगतो, काय सांगतो? पाचच्या वाजल्या 4 होता उजडता मंगळवार. मंगळवार धरला आणि मंगळवार तारीख धरून त्या तारखेला जत्रा धरून तो पाट कार्यक्रम केला. जटाल एक जेटी सून तिला बळी दिले. ते बळी दिल्यानंतर आपल्यातल्या एका जणाने जाऊन बादशाला सांगितलं. तेव्हा मोगलाईचं राज्य होतं. असे जुने माणसं सांगून गेले, म्हणजे आपण प्रत्यक्ष काय पाहिलं नाही. ते जे वाडवडील पूर्वी जे होते पूर्वीजन त्यांनी सांगितलं तेच आम्ही ध्यानात ठेवलं. की बादशाला खबर दिली की गवळी लोक पिसळे माणसं कापायला आले असं म्हणला. हा म्हणले. मग ते धरणं आलं, पहिली मोगलाईचं राज्य धरणं आलं म्हणजे पकडायला आले दैवाला, समाजाला. आता ते दैवाला कळालं की बा आता आपल्याला धरणं येणार आहे धराला. मग जे काही कापलेली होती मूर्ती त्याच्यावर घोंगडं झाकून टाकलं समाजाने. आता आई तूच बघ म्हणजे तार मारा, आम्ही तर जे करायचं ते केलं. मग बादशाह आला. बादशाह आल्यानंतर म्हणला तुम्ही असं असं केलं. ते म्हणले नाही बा आम्ही कशाला करावा, कुठे म्हणलं ते त्या काय म्हणले तिथं झाकून ठेवलेलं आहे घोंगड्या खाली. तर त्याने आल्याबरोबर ते बादशाने घोंगडं असं ओढलं तर जी बाई होती तर तिचा मेंढीचं धड झालं आणि जो पुरुष होता त्याचा हाल्याचं शिंग झाला. असं त्याचा चमत्कार तिथं त्या देवीने केला. असा चमत्कार केल्यानंतर तर बादशाह म्हणला बा मला हे खरेपणा येणार नाही, मला खरेपणा वाटत नाही, मग तुम्ही हे मांस खाऊन दाखवा. मग नागोजी पंगडवाले पुढं आले आणि त्यांनी त्याच्यात बोटं बुडवली. बोटं बुडवली आणि ते असे तोंडात टाकणार तर त्याचे फुलं झाली. मग तिथून पुढं बादशाह निघून गेलो आणि म्हणले बा ह्याला खबर दिली कोणी, कोणी सांगितलं बा त्याच्या कानावर. मग आपल्यातलं एक लंगुटे म्हणून आहे, तो म्हशी वादरत होता, तेही त्यांनी खबर दिली असे पूर्वीचे सांगतात. बरं म्हणले मग आता ही ज्यांनी चुगली लावली आईची त्याला काय सजा द्यायची? तर दैव म्हणले काय नाही बाबा, ते केलं तू जे केलं काय हरकत नाही, परंतु असं करायचं नव्हतं. मग तुला ही सजा काय, तू आईची सेवा करायची. सेवा करायची म्हणजे ज्या ज्या वेळेला आईचं काही काम निघन तिची तू पूजा पत्रिका, तू आईचा सेवक म्हणून हा मान तुला सर्व, आईचा गाडा डोक्यावर तुझ्या दिल्या जाईल. हे जे काय वजं आहे हे त्याच्या डोक्यावर आपण देतो. सेवा करावा सगळी तिची पद्धतशीर वाट, जत्रा बेत्रा तू पुढं त्याच्या मागं काय सर्व गाव, अशा पद्धतीने तेव्हापासून ही जत्रा सुरू झालेली.
आणि 4 वाजता आई शिवावर नेऊन सोडून देतो. आणि आई शिवावर सोडायच्या दिवस उगाय दिवस अगोदर आई शिवाला गेली पाहिजे. आपण 8 वाजता 9 वाजता आई सोडतो शिवाला, हे चुकीचं आहे. दिवस आहे म्हणतात की शिवाला कुठली तिथं जाऊन पोचलीच पाहिजे. आणि आपण फक्त लंगोटेच्या डोक्यावर देतो आणि पोतराज हे दोन जणच तिला नेऊन सोडतात, इतरांनी कोणी तिच्या मागे जायचं नाही. आणि आपण लावीत बी नाही, आपण जात बी नाही.
सांगायला माझ्या कन्याचे सर्व हक्क सर्व सांगायला सहा गोटे होती पंगुरवाला नागू दिला बादशाचे उंगल्या बोले त्याला सहा उंगल्या म्हणता सांगाय झाला एकाचे 21 पाचाचे 50 तेल मांडवाला जाऊ कन्यापुत्राला राज्य करू बोल मारे आईचे.
या मंगल सोहळ्यात सर्व समाज बांधव तसेच माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा अधिकाधिकच वाढवलेली आहे. या पवित्र यात्रा उत्सवाचे आयोजन वीरशैव लिंगायत गवळी समाज अहिल्यानगर यांच्या वतीने आयोजित करण्यात आले.